नमस्कार, शासन GR या यूट्यूब चॅनलवर आपलं सर्वांचं खूप खूप स्वागत आहे. सेवानिवृत्त कर्मचारीबाबत आताच्या घडीची अतिशय महत्त्वाची ब्रेकिंग न्यूज, त्या संदर्भात एपिसोडच्या माध्यमातून संपूर्ण अपडेट सविस्तरपणे पाहण्याला सुरू करूया. दिनांक 1/1/26 पासून लागू होणारा नवीन वेतन आयोग म्हणजेच आठवा वेतन आयोगापासून देशातील पेन्शनधारक व कुटुंब निवृत्त वेतनधारक वंचित राहणार आहे. केंद्र सरकारने आठवा वेतन आयोगाची रूपरेषा आखली असून आठवा वेतन आयोग समितीचे प्रत्यक्ष कामकाज सुरू झाले आहे. पुढील 18 महिन्यामध्ये सदर समिती आपला अहवाल केंद्र सरकारकडे सादर करणार आहे. पेन्शनधारक राहणार वंचित. आठवा वेतन आयोग हा सरकारी कर्मचारी व पेन्शनधारकांना लागू केला जातो, परंतु आठवा वेतन आयोगातून केंद्र सरकारच्या दिनांक 3/11/2025 रोजीच्या अधिसूचनानुसार वगळण्यात आले आहे. केंद्र सरकारच्या अधिपत्याखालील सद्यस्थितीत 69 लाख निवृत्त वेतनधारक व कुटुंब निवृत्त वेतनधारक आहे. केंद्र सरकारने वित्त विधेयक 2025नुसार दिनांक 1/1/26 पूर्वी निवृत्त होणाऱ्यांना पेन्शन सुधारचा लाभ प्राप्त होणार नाही. यामुळे निवृत्त वेतनधारकांमध्ये निवृत्त नाराजगी आहे. वित्त विधेयक 2025. वित्त विधेयक 2025 केंद्र सरकारने पारित केले. त्यामध्ये सरकारच्या गंगाजळीबाबत चिंता व्यक्त करण्यात आलेली आहे. यामध्ये दिनांक 1/1/26 पूर्वी निवृत्त होणाऱ्या पेन्शनधारकांना पेन्शन सुधारणा म्हणजेच नवीन वेतन आयोगानुसार लाभ मिळणार नसल्याची बाब नमूद करण्यात आलेली आहे. तर अशा प्रकारे सरकारी कर्मचारी संदर्भात अतिशय महत्त्वपूर्ण अपडेट या एपिसोडच्या माध्यमातून आपण पाहिली आहे. जर हा व्हिडिओ आपणास आवडला असेल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा, लाईक करा, कमेंट करा आणि असेच नवीन नवीन अपडेट मिळवण्यासाठी शासनाच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. धन्यवाद.